मतदारांनी मुद्द्यांवर आधारित मतदान करून लोकशाही अधिक सक्षम केली असल्याचे सांगत बिहार विधानसभा निवडणुकीच्या निकालावर माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी प्रतिक्रिया दिली आहे, ती पाहूयात.
बिहार विधान सभेचे निकाल हाती येत आहेत, काउंटिंग चालू आहे. यामध्ये एन डी एला जवळजवळ एकशे पंच्याण्णवच्या आसपास लीड मिळाली आहे. एकंदरीत निकाल लवकरच जाहीर होईल आणि एन डी ए अत्यंत टू थर्डपेक्षा जास्त मतांनी सरकार बनवेल अशी आम्हाला आशा आहे. त्याबद्दल मी जनतेचे आभार व्यक्त करतो. देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, त्याचबरोबर मुख्यमंत्री नितीश कुमारजी यांच्यावर विश्वास ठेवून आणि एल जे पी पार्टीचे रामविलास पासवान यांच्यावर विश्वास ठेवून जनतेने मतदान केलंय आणि तिन्ही पार्टीला अत्यंत चांगलं भरघोस यश मिळालंय, म्हणून आम्ही खुश आहोत. विजयामागचं एकच आहे की अंतिम गरीबातल्या गरीब माणसाला राज्य शासन असेल किंवा केंद्र शासन असेल, वेगवेगळ्या सुविधाच्या माध्यमातून त्यांना मदत कशी मिळेल हे मागच्या पाच वर्षाचं काम आणि माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये जे केंद्र सरकारमध्ये जे काम होत आहेत त्यावरती जनतेला एक विश्वास निर्माण झालेला आहे. म्हणून जनतेने मला वाटतं एन डी एला मतदान केलेलं आहे. मराठीमध्ये म्हण आहे, नाचता येईना अंगण वाकडं, कोतवाल को चोर डाटे, म्हणजे चोरी करणारा चोरी करतो आणि कोतवाला तोच म्हणजे रक्षक करणारा दाटतो, अशा प्रकार आहे. खरं तर एकदा मतदार यादीमध्ये डबल मतदार असतील तर ते डबल मतदार काढले पाहिजे, हे निवडणूक आयोगाची कारवाई आहे, त्याला सुद्धा काँग्रेसचा विरोध आहे. म्हणून त्यांचं काम काही नाही आहे, काहीतरी निमित्त काढायचं, जनतेसमोर जायचं आणि जनतेला मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करायचा. पण जनता अत्यंत हुशार आहे आणि काँग्रेसच्या कुठल्याही घोषणाला बळी न पडता जनतेने अत्यंत चांगला कौल दिला, म्हणून मी परत एकदा जनतेचे आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. हो, महाविकास आघाडीचे काही नेते विशेषतः अंबादासजी दानवे जर म्हणले असेल तर मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांना उशिरा का होईना चूक लक्षात आली. जर महायुतीमध्ये असताना त्यांनी काँग्रेसबरोबर जर गेले नसते तर आज ते आमच्याबरोबर सत्तेत असते. त्यांना उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. काँग्रेस नेहमीच चुका करते, आता तरी शहाणपणा करून काँग्रेसची युती तोडावी आणि आमच्याबरोबर यावं. महाविकास आघाडी हे मोडलेलं घर आहे, त्याच्यावर पत्र उडून गेलेले आहेत वाऱ्याने. हिंदुत्व सोडलं, पत्र उडून गेले, जनता त्यांच्यापाशी नाही आहे आता. म्हणून त्यांनी उद्धव ठाकरेंना चेहरा करा का राहुल गांधीला चेहरा करा का आणखी नवीन चेहरा तिसरा द्या, काही फरक पडणार नाहीये. राष्ट्रीयत्व आणि हिंदुत्व या प्रिन्सिपलवरती महायुती चालते आणि त्यांनी हिंदुत्वाना हिंदुत्वाचा फटकारला, हिंदुत्वाला हिंदुत्व सोडून दूर गेले, म्हणून महाविकास आघाडी विशेषतः उबाठाला दणका बसला.